या बुलेटिनची सुरुवात करूयात आजच्या महत्त्वाच्या बातमीनं. लोकसभा अध्यक्षपदासाठी काही क्षणात मतदान सुरू होणार आहे. अध्यक्षपदासाठी सरकार आणि विरोधकांमध्ये एकमत होऊ शकलेलं नाही. त्यामुळे एनडीएचे उमेदवार आणि भाजप खासदार ओम बिर्ला यांची लढत काँग्रेसच्या कोडीकुन्नील सुरेश यांच्याशी आज होणार आहे. आणि असं झाल्यास लोकसभेच्या इतिहासामध्ये चौथ्यांदा मतदान होणार आहे लोकसभा अध्यक्षपदासाठी. आणि यापूर्वी लोकसभा अध्यक्षपदासाठी 1952, 1967 आणि 1976 रोजी निवडणूक झाली होती. ओम बिर्लांनी एनडीए आणि के सुरेश यांनी इंडिया आघाडीचे उमेदवार म्हणून अर्ज दाखल केलेत. तर बिर्ला यांना पाठिंबा देण्याच्या बदल्यात इंडिया आघाडीला उपाध्यक्षपद हवं होतं, पण भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी ही अट मान्य न केल्यामुळे विरोधकांनी या निवडणुकीसाठी उमेदवार उतरवला. लोकसभा अध्यक्षांच्या निवडणुकीसाठी आज सर्व खासदारांनी सभागृहात उपस्थित राहावे असा 3 ओळींचा व्हीप काँग्रेस पक्षानं जारी केलाय. तर भाजपने सुद्धा आपल्या सर्व खासदारांनी लोकसभा अध्यक्षांच्या निवडणूक प्रसंगी उपस्थित राहावं असा व्हीप काढलाय. हे ताजी दृश्य आहेत. सरकारकडून जे उमेदवार आहेत लोकसभा अध्यक्षपदासाठी ओम बिर्ला हे यांचं आगमन झालंय आणि थोड्याच वेळात या निवडणुकीला आणि मतदान प्रक्रियेला सुरुवात होईल. संसदेचं अधिवेशन सध्या सुरू आहे आणि याच दरम्यान लोकसभा अध्यक्षपदासाठी थोड्याच वेळात आता निवडणूक सुरू होईल आणि सरकारकडून एकूणच भाजपकडून ओम बिर्ला हे उमेदवार आहेत आणि दुसरीकडे विरोधी पक्षांनी सुद्धा आपला उमेदवार दिलेला आहे. यांच्यामध्ये आता लढत होणार आहे. मात्र या निवडणुकीसाठी निघतानाची ही दृश्य आहेत ओम बिर्ला यांची. थेट जाऊयात, आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास हे देखील आपल्या सोबत आहेत. प्रशांत, किती वाजता बरोबर लोकसभा अध्यक्षपदासाठीच्या निवडणुकीला सुरुवात होईल?
ज्या पद्धतीने प्रक्रिया आहे आणि ज्या पद्धतीनं लोकसभा बुलेटिन आणि बिझनेस म्हणजे आजच्या कामकाजाच्या संदर्भातली कार्यक्रम पत्रिका जारी करण्यात आली आहे, त्यानुसार सकाळी 11 वाजता लोकसभेच्या कामकाजाला सुरुवात होईल. सर्वात प्रथम जे आहे ते जे आज सदस्यांनी शपथ घेतली असे 7 सदस्य आहेत, त्या सदस्यांची नावे पुकारली जातील. त्यानंतर हंगामी लोकसभा अध्यक्ष मेहताब जे आहे ते लोकसभा अध्यक्षासाठी जे 14 प्रस्ताव आलेले आहेत त्या 14 प्रस्तावापैकी पहिला प्रस्ताव जो आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेला आहे ओम बिर्ला यांना लोकसभा अध्यक्ष करण्याकरिता, तो प्रस्ताव पुकारण्यात येईल. त्यानंतर प्रस्तावामध्ये जर बघितलं तर अमित शहा यांनी प्रस्ताव दिला आहे, नितीन गडकरी यांनी प्रस्ताव दिलेला आहे. त्यानंतर राष्ट्रीय लोकशाही आघाडी घटक पक्षाचे ते घटक पक्ष आहेत त्यांनी देखील प्रस्ताव दिलेला आहे. माझी असो जे केंद्रीय मंत्री त्यांनी प्रस्ताव दिलेला आहे, चिराग पासवान यांनी प्रस्ताव दिलेला आहे, त्या प्रस्तावाचं पुकारणा होईल. या दरम्यान जर विरोधी पक्षांच्या वतीने डिव्हिजन मागण्यात आलं तर डिव्हिजन मागितल्यावर त्यावरती मतदान होईल. मतदानाची प्रक्रिया अशी असेल की अजूनही सर्व जे नवीन सदस्य आहे या सगळ्यांना त्यांचे क्रमांक म्हणजे त्यांचे त्याला संबोधित येतं, त्या प्रत्येक खासदाराला एक क्रमांक मिळतो, तो क्रमांक अजूनही देण्यात आलेला नाही आहे. त्याला IC number असं म्हटलं जातं, तो नंबर त्यांना देण्यात आलेला नाही आहे. त्यामुळे हे जे मतदान होईल हे सर्व खासदारांना एक प्रकारे प्रत्येकांना एक चीट देण्यात येईल, एक पावती देण्यात येईल, त्या पावतीवरती उल्लेख केला जाईल, त्याच्यावरती आधारावरती ते मतदान होईल आणि त्या मतदानाच्या प्रक्रियेनंतर ते मतमोजणी होईल आणि त्यानंतर लोकसभा अध्यक्ष कोण झालं घोषणा होईल. या सगळ्यांपूर्वी आवाजी मतदान घ्यावं अशा प्रकारची सूचना खुद्द हंगामी लोकसभा अध्यक्ष महताब करू शकतात. आवाजी मतदानानंतर जे विजयी होतील त्यानंतर त्याला डिव्हिजन मागितलं जाईल. आणि याच्या निवडणुकीत जर बघितलं तर के सुरेश हे विरोधी पक्षांचे म्हणजे इंडिया आघाडीचे जे घटक पक्ष आहे त्या घटक पक्षांच्या वतीने त्यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे असं म्हणावं लागेल की आज निश्चितपणे निवडणूक होईल अशा प्रकारचे स्पष्ट संकेत मल्लिकार्जुन खरगे यांनी नुकतीच जेव्हा काँग्रेसच्या खासदारांची बैठक झाली त्या बैठकीमध्ये स्पष्ट सांगितलं की निश्चितपणे आम्ही निवडणुकीसाठी तयार आहोत. आम्ही जो सत्ताधारी पक्षाला प्रस्ताव दिला होता की उपाध्यक्ष पद जे आहे ते निश्चितपणे विरोधी पक्षाला देण्यात यावं, त्या मागणीकडे दुर्लक्ष केल्यामुळे आम्ही निश्चितपणे उमेदवारी लढतोय, आमचा तो हक्क आहे असं देखील त्यांनी स्पष्ट केलं. याच प्रकारचे संकेत संजय राऊत जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आहे त्यांनी देखील दिलं होतं. आम्हाला निवडणुकीसाठी कटिबद्ध केलेलं आहे ना, निवडणूक लढण्यासाठी त्यांनी प्रारंभ केलेला आहे अशा प्रकारचा आरोप त्यांनी लगावला आहे. त्यामुळे आम्हाला निश्चितपणे सर्वमताने लोकसभा अध्यक्षाची निवडणूक हवी ही परंपरा आहे. पण सध्याधारी गेल्या 10 वर्षामध्ये आता जर बघितलं ज्या ओम बिर्लांनी जवळपास 137 लोकांचं निलंबन केलं त्याच ओम बिर्ला यांना पुन्हा एकदा लोकसभा सदस्याचा लोकसभा अध्यक्षपदासाठी उमेदवार बनवला आहे, त्याचा विरोध करण्याकरिता आम्ही आमचा उमेदवार उतरवतो, आमचा तो हक्क आहे असं देखील संजय राऊत यांनी स्पष्ट केलं होतं. त्यामुळे आता असं म्हणावं लागेल की निश्चितपणे लोकसभा अध्यक्षासाठी निवडणूक होईल. भारताच्या इतिहासामध्ये तिसऱ्यांदा ही निवडणूक होताना आपल्याला पाहायला मिळते, जेव्हा स्वातंत्र्यानंतर जेव्हा संसदेची स्थापना झाली त्यानंतर.
बरोबर
त्यामुळे आजची ही निवडणूक अतिशय महत्त्वाची असेल. यातून स्पष्ट होईल की सत्ताधारी पक्षाकडे बहुमत आहे की विरोधी पक्षाकडे.
बरोबर. प्रशांत, थोडंसं थांबवते.
स्टुडिओ.
याच संदर्भात केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू यांची प्रतिक्रिया आली आहे, ऐकूयात.
शुरू से कहा है कि ये नंबर का सवाल नहीं है, हमारे पास संख्या पर्याप्त है और मजबूती से अपना संख्या के साथ हम खड़े हैं, मगर ये संख्या का कोई बात नहीं है। ये हम चाहते हैं कि स्पीकर का पद, जो लोकसभा का अध्यक्ष होते हैं, वो पद जो है सब सर्वसम्मति से चुन के बिठाया जाए तो ये सबके लिए ठीक होगा, ये हमारा मानना है।
लेकिन उनका ये कहना है कि शक्ति प्रदर्शन करके वो दिखाने के लिए।
शक्ति का सवाल नहीं है, शक्ति तो हमारे पास नंबर तो है ही। अगर हम अपोजिशन को नहीं मानते तो हम।